अस्वस्थ तरुणाई आणि आश्वासक साहेब ह्या गोंडस नावाखाली शरदचंद्रजी पवार साहेबांना बोलवून पुण्यातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या तरुणांना एकत्र करत तुमचे प्रश्न सोडवतो असं आश्वासन देत त्यांना तिथं बोलवलं होतं. पण शरदचंद्रजी पवारांनी आश्वासन काय दिलं की राज्यात आता निवडणुका सुरू आहेत, आचारसंहिता चालू आहे आणि आता सरकार काय करू शकत नाही आणि म्हणून फक्त काय केलं तर राज्यपाल करतील. हे अशा आश्वासक असलेले चेहरा शरदचंद्रजी पवार. आयुष्य गेलं फक्त आश्वासन देण्यामध्ये, आयुष्य गेलं फक्त राजकारण करण्यामध्ये. पण तिथंच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन वचन दिलं होतं आणि अशा अनेक वचन शिवा एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केलेत. महाविकास आघाडीमध्ये दोन वर्ष हजारो तरुणांना नियुक्त्या देत गेल्या दिल्या गेल्या नव्हत्या. आरक्षण गेल्यानंतर उद्धव ठाकरेंच्याकडे लोकांचे पाय झिजून गेले होते. उद्धव ठाकरे जाऊन जाऊन उद्धव ठाकरे म्हणाले की कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल माझ्यावर, मी मी कसं निर्णय घेऊ शकत नाही. पण ज्या क्षणाला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री बनले, हजारो तरुणांना सरकारी नोकरीमध्ये सामावून घेतलं, सुपर न्यूमररी पद क्रिएट केले. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झाला तर चालायला हा एकनाथ शिंदे जेलमध्ये जायला तयार आहे, पण मराठा तरुण असतील आणि इतर जातीतल्या तरुणांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून निर्णय ते शिंदे साहेबांनी घेतला. माननीय शिंदे साहेबांनी आता आरक्षणाचा सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे. लाखो कुणबी दाखले दिलेले आहेत. मराठा समाजातल्या लाखो तरुणांना कुणबी दाखले नोंदी घेऊन आज ओबीसीचा लाभ मिळतोय. कायद्याच्या चौकटीत बसून तेही केले. आणि काही लोकांना ज्या आरक्षणाच्या संदर्भात अडचणी होत्या कुणबी घेण्यामध्ये, त्यांच्यासाठी एसईबीसी हा कायदा सुद्धा केलाय. मराठवाड्याचा निर्णय आता आचारसंहिता झाल्यानंतर घेणं घेतला जाणार आहे. पण त्याच्या आधी एक सांगतो की सारथी संस्थेमध्ये पूर्वी अनागोंदी चालायची, पण जे महाज्योतीला जे बार्टीला तेच सारथीला हे सूत्र एकनाथ शिंदे साहेबांनी आज ह्या राज्यामध्ये प्रस्थापित केले. एमपीएससीच्या तरुणांच्या पोरांच्या काही अडचणी होत्या, त्या प्रश्नांना मार्गी लावण्याचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वात व्हायला लागलेलं आहे. पोलीस भरती आता निघाली होती, एसईबीसी दाखल्यांच्या अडचणी झाल्यानंतर पंधरा दिवस पुढे पोलीस भरतीची परीक्षा ढकलली गेली. हा सुद्धा संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय आहे. आज पूर्ण हजारो तरुण पोरं एसईबीसीचा लाभ घेऊन पोलीस भरतीत उतरतायत. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, महावितरणची भरती निघाली होती, त्यात अनेक अडचणी होत्या. त्या महावितरणच्या भरतीला सुद्धा एक महिना पुन्हा एक्सटेन्शन देऊन त्या महावितरणच्या भरतीचा पोरांच्या तरुणांचा प्रश्न सोडवलेला आहे. आज पीएसआय करणाऱ्या पीएसआयच्या भरती करणाऱ्या काही तरुणांचं म्हणणं आहे की आमचं वय मर्यादा वाढवून द्यावी. या संदर्भात सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यातल्या सचिवांना आदेश दिलेले आहेत, सूचना केलेल्या आहेत. आचारसंहितेमुळे अनेक अडचणी आहेत, तरी सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब प्रचाराचे रणधुमाळी सोडून शिंदे साहेब संवेदनशील पद्धतीने लक्ष द्यायला लागलेले आहेत. आणि म्हणून केवळ आश्वासक आणि आश्वासनात जिंदगी ज्या sharad pawar साहेबांची गेली त्या शरद पवारांवर विश्वास नाही. आणि त्याच बैठकीमध्ये एका तरुणानं, अस्वस्थ तरुणानं प्रश्न केला, यांची सगळी सभा ऐकल्यानंतर की माननीय पवार साहेब, पुरोगामी शब्द आणि पुरोगामी चळवळीची आठवण तुम्हाला केवळ सत्ता गेल्यानंतर येते.
सत्तेत असताना आमच्या आठवण तुम्हाला पुरोगामी लोकांची राहत नाही. या प्रश्नाचं उत्तर मात्र ना आयोजकांनी दिलं ना शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलं. आणि हा प्रश्न पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या तरुणांच्या मनामध्ये घोळणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब नेहमी थोतांड कसं जीवन जगत आलेले आहेत. केवळ लोकांच्या, तरुणांच्या, मराठ्यांच्या भावना भडकवून दिशाभूल करण्यात आयुष्य कसं घालवले हेच आता मराठा समाजाला कळालेलं आहे. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आतापर्यंत मराठ्यांच्या अधोगतीला आणि इतर समाजाच्या अधोगतीला sharad pawar पवार साहेब कसे कारणीभूत आहेत हे आता मराठ्यांना कळून चुकलंय. आणि म्हणून केवळ आश्वासक नाही तर दिलेल्या शब्दाला जागणारे एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आज महाराष्ट्रातला तमाम मराठा तरुण, इतर समाजातले तरुण आणि इतर समाज बांधव ठामपणे उभे आहेत. आणि आम्ही राहिलेले सगळे प्रश्न एकनाथ शिंदे साहेब मार्गी लावणार हा विश्वास सगळ्या तरुणांना शिंदे साहेबांच्या बाबतीत आहे.